लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. आणि आता खूप मोठा भयानक असा प्रकार घडत राहुल हा जेलमध्ये जाणार आहे. तर असं काय घडतं आणि कशामुळे राहुलला जेलमध्ये जावं लागतं हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी घडणार असते की सरोजला सद्बुद्धी सुचणार असते आणि तिने आता कलाचा सून म्हणून स्वीकार केलेला असतो. आणि आता नक्की असं काय घडतं की ज्यामुळे कला ही अद्वैतच्या जवळ येत सरोज आता तिचा सून म्हणून स्वीकार कसं करणार आणि कसं राहुलला जेल होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कलाला सून म्हणून स्वीकार करण्याचं सरोजचं वेगळं कोणतं तरी कारण असेल का? सरोजला नेहमी वाटत असतं की अद्वैत हा तिच्यापासून दूर जाईल, तो सतत कला आणि कलाच करतोय आणि याचीच भीती असेल म्हणून तिने हे केलं असेल का, हे आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर सरोज आता कलाच्या विरोधात रोज एक नवीन कांड करत असते, रोज एक नवीन गोष्ट करत असते, ज्याच्यामुळे कलाला खूप त्रास होत असतो. कलाने आता किचनची जबाबदारी घेतलेली असते आणि त्याचबरोबर कलाने चांदेकरांच्या बिझनेसमध्ये सुद्धा जोरदार एंट्री केलेली असते. त्यामुळे घरात सरोजचा काही विषयच येत नसतो आणि सरोजचा कलावरती खूप राग असतो. घरात हे सगळं काय होतंय हे सरोजला कळतच नसतं आणि कलाशी आपण चांगलं का वागलं पाहिजे याचाच विचार सरोज करत असते. सरोज आता मुद्दामून कला ही जेवण बनवत असते. आता त्या जेवणामध्ये मुद्दामून जास्त मीठ टाकत असते आणि कलाला काही येत नाही असं दाखवण्यासाठी वेगवेगळी कारस्थानं करत असते. परंतु आता सरोजने खूपच हद्द पार केलेली असते आणि आता ती कलाने बनवलेल्या जेवणामध्ये खडे मिक्स करणार असते. आणि आता याच कारणामुळे सर्वजण कलाच्या जेवणावरती खूप ओरडलेले असतात आणि कलाचा खूप अपमान केलेला असतो. तुला जर जेवण बनवायला येत नसेल तर तू बनवू नकोस आणि जर तुला जमत नसेल तर तू असलं जेवण बनवू नकोस असं सर्वांनी आणि जास्त करून सरोजने सांगितलेलं असतं. अद्वैतला डाऊट येत असतो कारण कलाही खूप चांगला स्वयंपाक बनवत असते. स्वतः चक्क स्वामीनाथन यांनी कलाच्या जेवणाचं कौतुक केलेलं असतं आणि कला खूप चांगली डिझायनर आणि खूप चांगली जेवण बनवते असं सुद्धा म्हटलेलं असतं. म्हणूनच अद्वैत आता या सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवतो आणि आता हे सर्व प्रकरण सरोजच करते ही गोष्ट समोर येणार असते. अद्वैत विचार करत असतो की कला ही याआधी सुद्धा स्वयंपाक बनवायची, पण आधी असं काहीही झालं नाही. अद्वैत आता याचा खूप विचार करत असतो. म्हणून अद्वैत आता किचनमध्ये जातो आणि जेव्हा अद्वैत किचनमध्ये जाऊन पाहतो तर समोरचा प्रकार पाहून अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिथे सरोज ही आता कलाने केलेल्या भाजीमध्ये मीठ मिक्स करत असते आणि ही गोष्ट पाहिल्यानंतर अद्वैतचा स्वतःच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. अद्वैत आता तिथे सरोजला जाब विचारत म्हणतो की आई, तू हे काय करत आहेस? तू अशा पद्धतीने वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. माझा स्वतःच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाहीये असं तो सरोजला बोलत असतो. मूर्ख सरोज आता तिच्याच भ्रमात असते. तिला आणखीनही वाटत असतं की अद्वैतने माझं ऐकावं. सरोज तिथे अद्वैतला जाबसुद्धा विचारते. अद्वैत म्हणतो, आई बास झालं, मी आतापर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. तू माझी आयडल होती आणि त्या दृष्टिकोनातून मी तुझ्याकडे पाहत होतो. तू खरेबरोबर जे काही करत आहे सगळ्यांसमोर तिला तुच्छ लेखण्यासाठी तू इतक्या पातळीला जाऊ शकतेस असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि हे सर्व काही चुकीचं आहे आई. या भाषेमध्ये अद्वैत आता सरोजला बोलत असतो आणि मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती असं म्हणत असतो. आणि आता अद्वैतचं हे बोलणं ऐकून सरोजच्या तर पायाखालची जमीन सरकलेली असते. अद्वैत माझ्याशी या पद्धतीने बोलेल असं सरोजला कधीही वाटलं नव्हतं. तर आता दुसऱ्या दिवशी सरोज येऊन कला आणि अद्वैतची माफी मागते आणि ती म्हणते की खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माफ कर कला, मी आजपर्यंत तुझ्याशी चुकीचंच वागलेली आहे असं म्हणत ती कलाची चक्क हात जोडून माफी मागत असते. मला माहीत आहे तुझ्याकडून एखादी चूक होते आणि तू शंभरपैकी नव्याण्णव गोष्टीचा घरासाठी फायदा करतेस आणि तू नेहमी घराचं चांगलं बघतेस. तू खूप ग्रेट आहेस कला. आता मी त्या दृष्टीने तुझ्याकडे पाहणार आहे आणि आता तुझा सून म्हणून स्वीकार करणार आहे. आणि आता या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आबांना झालेला असतो. आबांना हेच पाहायचं होतं आणि आबा अत्यंत आनंदी झालेले असतात. परंतु सरोज मात्र उलट्या खोपड्याची असल्यामुळे तिच्या डोक्यामध्ये आणखीन खूप काही शिजत असतं आणि त्यासाठी तिने एक प्लॅन केलेला असतो. तर आता चांदेकरांच्याच घरामध्ये दुसरी एक गोष्ट चालू असते, ती म्हणजे राहुलची. राहुल आता घरती रोज उशिरा येत असतो आणि त्याचबरोबर राहुलचं काय चाललं हे नयनाला सुद्धा कळत नसतं. एक दिवस राहुल हा घरी खूप भिवून येतो आणि तो स्वतःला कुठे लपू कुठे जाऊ त्याची अशी अवस्था झालेली असते. तेव्हा नयना विचारते, राहुल काय झालं, तू इतका भीतीदायक का आहेस, तू इतका भिलेला का आहेस? तिथे राहुल मात्र अगदी घामेघूम झालेला असतो, त्याला खूप भीती वाटत असते. तर नयना लगेचच राहुलचा हा अवतार पाहून रोहिणीकडे धाव घेते आणि तिला म्हणते, मॉम चला, तिकडे राहुल खूप भित्रा दिसतोय, चला तुम्ही पटकन चला. रोहिणी रूममध्ये आल्यानंतर राहुलची अवस्था पाहून रोहिणीला धक्काच बसतो. रोहिणी म्हणते, अरे राहुल काय झालं, तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे? राहुल म्हणतो, मी एका खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलेलो आहे. आता ही गोष्ट ऐकून नयना रोहिणी थोडीशा घाबरतात आणि त्या विचारतात की राहुल नेमकं काय झालंय? तिथे राहुल आता खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा करत म्हणतो की मी एका हॉटेलमध्ये ड्रग्सचा सप्लाय करत होतो आणि आता माझ्या मागे पोलीस लागली आहे. आणि आता तिथे रोहिणी रागाच्या भरात राहुलचं थोबाड फोडते. तेव्हा रोहिणी म्हणते, राहुल तुला काही कळतं की नाही, चांदेकरांचा इतका मोठा बिझनेस असताना तू ड्रग्ज सप्लाय करायचं काम का करत आहेस? तेव्हा राहुल म्हणतो, मला नाही माहीत, कारण चांदेकरांच्या बिझनेसमध्ये मला कोणीही काही किंमत दिलेली नाही, मला यातून पैसे मिळत गेले आणि मी लालचापोटी हे काम करत गेलो आणि आता त्यामुळे एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामध्ये मी अडकलो आहे. मी ज्या हॉटेलमध्ये ड्रग्ज सप्लाय करत होतो आणि त्याच हॉटेलवरती धाड पडलेली आहे.
आणि त्याच हॉटेल मालकाला ताब्यात घेतलेलं आहे आणि लवकरच मला सुद्धा पोलीस ताब्यात घेणार आहेत. मॉम, तू काहीतरी कर, मला या सगळ्यातून वाचव. रोहिणीला काही कळतच नसतं. ती म्हणत असते, शेवटी बाप तसा बेटा आणि शेवटी बापाच्याच रक्तावरती हा गेलेला आहे. आणि याच गोष्टीचा रोहिणीला खूप राग येत असतो. रोहिणी म्हणू लागते, राहुल तुले हे असलं घाणेरडं काम करण्याआधी पुढचा विचार करायचं कळलं नाही का? आणि ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नाहीये. मी आता यामध्ये काहीही करू शकत नाही आणि घरातील कोणीही मदत करणार नाही, कारण तू एवढी घाणेरडी गोष्ट केली ज्यामुळे आपली आता पार वाट लागणार आहे. नैना म्हणत असते, आता हे काय घडून बसलंय राहुल, आता तुला तुझ्या कर्माची फळं भोगावीच लागतील. आता राहुलला अटक होणार असते. राहुलला खूप टेन्शन आलेलं असतं. राहुल म्हणत असतो की मॉम, मला जेलमध्ये जायचं नाहीये, मला वाचव मॅम, तू काहीतरी कर. तिथे रोहिणीचे हात बांधलेले असतात, त्यामुळे ती काहीही करू शकत नाही. तर आता ज्यावेळी घरात पोलीस येतात आणि घरात राहुल आहे का असं विचारतात आणि आता घरात पोलिसांना पाहून आबांना धक्का बसतो. आबा म्हणतात, तुमचं हे काय चाललंय? त्याचवेळी पोलीस म्हणतात की ड्रग सप्लाय करण्याच्या गुन्ह्यामध्ये आम्ही राहुलला अटक करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता ही गोष्ट ऐकल्यावरती आबांना खूप राग येतो. आबा राहुलच्या कानाखाली वाजवतात आणि म्हणतात की चांदेकरांच्या इज्जतीला तू डाग लावला आहेस, काळिंबा फासला आहेस, इथे थांबण्याची तुझी लायकी नाहीये. मी आताच्या आता तुला यातून काढून टाकतो आणि तू जेलमधून सुटल्यानंतर इकडे परत यायचं नाही आणि तुला कायमचं जेलमध्ये मी सडवणार आहे. आता आबांचं हे बोलणं ऐकून तर रोहिणीची परिस्थिती खूप खालावते. तिला काय करावं ते सुचतच नाही आणि तिच्या सगळ्या आशा ह्या तुटलेल्या असतात. तर इकडे कला अद्वैत विचार करत असतात की आता या सगळ्याचं काय करायचं आहे. अद्वैत म्हणत असतो, राहुलने जे काही केलं आहे त्याच्या गुन्ह्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे. तर आता राहुल जेलमध्ये गेलेला आहे आणि आता सरोजने कलाचा स्वीकार केलेला आहे. तर सरोज आणि कला पुढे एकत्र येताना आपल्याला दिसणार आहेत आणि त्या एकत्र येऊन रोहिणी, राहुल आणि नैना यांचा चांगलाच बंदोबस्त करणार आहे आणि त्याचबरोबर कला ही चांदेकरांचा बिझनेस खूप पुढे घेऊन जाणार आहे. आणि आता नीच राहुल हा चांदेकरांच्या घरात कधीही परतणार नसतो, तो कायमचा जेलमध्ये सडणार असतो. आणि आता हे सर्व काही त्याच्या कर्मामुळे झालेलं असतं. तर आता राहुल वाचणार का आणि जेलमध्ये गेल्यानंतर त्याला अद्वैत आबा सोडवणार का आणि सरोज कला पुढे काय करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब.